नमस्कार मैत्रिणींनो, आजी नातु या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी आपल्याला देवघरातील काही वास्तू टिप्स सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केले नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अधिक वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. देवघर हे आपल्या घरातील महत्त्वाचा भाग आहे. ज्या घरात देवघर नाही त्या घराला घरपण राहत नाही, त्या घराला शोभा येत नाही. बाहेर जाऊन कितीही देवदेव करा, देवपूजा करा, पण जर तुमच्या घरातच तुमच्या देवांना जागा नसेल तर पूजा तुमची भक्ती कशी सार्थकी लागेल? म्हणून आपल्या घरात छोटेसे का होईना देवघर पाहिजे. घरात देवघर असल्यामुळे आपल्याला घरातील वातावरण एकदम प्रसन्न आणि उत्साही राहते. देवघरात पाळावायचे 46 नियम महत्त्वाचे आहेत, ते आपल्याला माहीत असणे खूप आवश्यक आहे. आपण देवाची केलेली पूजा आणि सेवा यांचे फळ आपल्याला भेटत नाही, कारण आपल्याकडून नकळत देवघराबाबत किंवा देवाबाबत काही चुका घडत असतात. आपण आपल्या घरात सर्व वस्तू कशा नीटनेटक्या आणि व्यवस्थित ठेवतो, देवघर देखील देवाचे घर आहे, मग त्या बाबतीत आपण काळजी घेणे गरजेचे आहे. आपल्या देवघरात कोणकोणते देव असले पाहिजे आणि ते कसे ठेवावे हे आपल्याला माहीत असले पाहिजे. नंबर 1, पूजा नेहमी सकाळी लवकर करावी. 2, देवाला ताजी फुले नेहमी अर्पण करावीत. 3, गंध, धूप, अगरबत्ती या साहित्यांचा विचार करूनच देवघराचे कप्पे बनवावे. देवघराच्या सजावटीचे सामानही तिथेच राहील याचीही नीट विचार करावा. 5 नंबर, देवघरात प्रकाश व्यवस्थित आणि हवा खेळती राहील याचीही तुम्ही नीट विचार करूनच मगच देवघर बांधावे. 6, देव्हाऱ्यातील सर्व मूर्तीची तोंडे ही पश्चिमी दिशेला असावीत. 7, शंख असल्यास त्याचे निमुळते टोक हे दक्षिणेकडे असावे. 8, टाक असल्यास पंचधातूचा असावा. 9, शंकराच्या फोटोची पूजा करू नये. 10, शनीची पूजा करू नये. 11, मारुतीचा फोटो कधीही देवघरात ठेवू नये. 12, देवघरात गायत्री देवीची पूजा करणे वज्र आहे. 13, गुरु आणि शिष्यांनी एकाच वेळी देवघरात पूजा करू नये. 14, यंत्रे असल्यास ती कधीही उभे मांडू नयेत, नेहमी जमिनीशी समांतर मांडावीत. 15, एकाच देवाच्या 2 मूर्ती, 3 मूर्ती वा फोटो ठेवू नये. 16, मूर्ती एकमेकांच्या समोर तोंडे करून असतील तर त्यांना त्यात बदल करा. मूर्तीची तोंडे कधीही एकमेकांसमोर असू नये.
17. मूर्ती देवघरात एखाद्या उंचीवर ठेवाव्यात. 18. भिंतीपासून किमान 1 इंच लांब मूर्ती असाव्यात. भिंतीला चिटकून मूर्ती कधीही ठेवू नये. 19. देवघरातील प्रकाश आणि दिवे समई या नेहमी दक्षिण पूर्व दिशेला असाव्यात. 20. तडा गेलेली अथवा तुटलेली फ्रेम वा मूर्ती कधीही देवघरात ठेवू नका. 21. पूजाघरामध्ये नेहमी प्रसन्न वातावरण राहील याची काळजी घ्या. 22. पूजाघर हे नेहमी ईशान्य भागात बांधले पाहिजे. देवाच्या उपासनेसाठी बनवलेले पूजास्थान हे अत्यंत पवित्र स्थान आहे. अशा परिस्थितीत स्वयंपाकघर किंवा शयनगृह, मंदिर किंवा पूजास्थळ बांधणे कधीही बनवू नका. 23. शयनगृहात पूजेचे घर बांधण्याची खूप सक्ती असल्यास रात्री झोपताना मंदिराला पडद्यासह झाकून टाका. 24. पूजेचे घर कधीही शौचालय किंवा स्वयंपाकघराच्या पुढे बांधू नये. त्याचप्रमाणे उपासना घर कोणत्याही शिडीखाली बांधले जाता नाही. 25. देवघरात भिंतीला किंवा आपण जे लाकडी पाट वापरतो त्याला लाल रंग किंवा केशरी रंग असावा. 26. देवघर नेहमी स्वच्छ आणि प्रसन्न ठेवायचे आणि देवघरात धूळ साचता कामा नये. 27. आपल्या देवघरात कोणत्याही देवाची एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो ठेवू नये. 28. आपल्या घरातील देवघरात उजव्या सोंडेचा गणपती ठेवू नये, कारण उजव्या सोंडेच्या गणपतीचे शास्त्र खूप कठीण असते आणि त्याची पूजाही खूप कठीण असते. ते जर आपल्याकडून व्यवस्थित पाळले गेले नाही तर आपल्याला दोष लागू शकतो. म्हणून आपल्या देवघरात नेहमी डाव्या सोंडेचा गणपती ठेवावा. 29. देवघरात नंदी नागासहित एकत्र महादेवाची पिंड ठेवू नये, कारण आपण जेव्हा महादेवाच्या पिंडीवर अभिषेक घालतो तेव्हा त्या अभिषेकाचे पाणी नंदीवर पडते व नंदी हा महादेवाचा शिष्य आहे. ते पाणी नंदीवर पडल्यामुळे त्याचा कोप होतो आणि त्यामुळे आपल्यावर संकटे उद्भवू शकतात. 30. आपल्याला आपली कुलदैवता आणि कुलदैवत माहिती असणे गरजेचे आहे. जर माहिती नसतील तर आपल्याला विविध संकटांना तोंड द्यावे लागते. 31. आपल्या देवघरात आपल्या कुलदेवताचा एक फोटो किंवा मूर्ती असणे आवश्यक आहे. 32. भंगलेल्या किंवा तुटलेल्या, मांडलेल्या, मोडलेल्या मूर्ती किंवा देवाचे फोटो देवघरात व पूजेत ठेवू नये. देवाच्या मूर्तीची तोंड किंवा फोटोची तोंडे दक्षिणेकडे करून ठेवायची नसतात. 33. आपल्या देवाला जी फुले वाहतो म्हणजे जे निर्माल्य बनते ते पुन्हा वापरण्यात आणायचे नसते. ते वाहत्या पाण्यामध्ये म्हणजेच नदीच्या प्रवाहात करायचे असते.
34. देवघरातील शाळीग्रामावर अक्षदा व्हायच्या नसतात. 35. ओले कपडे घालून म्हणजेच ओल्या वस्त्री देवपूजा करायची नसते. 36. देवांना एका हाताने कधीच नमस्कार करायचा नसतो. 37. आपण देवघरातील जी समई लावतो व निरंजन लावतो त्यात तेल आणि तूप एकत्र घालू नये. तेलाचा दिवा वेगळा आणि तुपाचा दिवा वेगळा असा लावावा. 38. समईच्या ज्योतीवर निरांजन किंवा दुसरा कोणताही दिवा पेटवायचा नाही. 39. समईमध्ये 3 वाती लावायच्या नसतात. एक तर 2 वाती लावायच्या किंवा एक वात लावली तरी चालेल. 40. देवांना नमस्कार करताना आपल्या डोक्यातील टोपी काढून नमस्कार करावा. देवापुढे नतमस्तक व्हायचे असते, पण त्यांना शरण गेलेले असतो आपण त्यांना. 41. आपण देवघरात किंवा मंदिरात जी स्तोत्रे किंवा मंत्र म्हणतो ती मोठ्या आवाजात म्हणायची, परंतु जप करताना देवाची नामस्मरण करत असतो म्हणून ते शांततेने केलेले कधीही चांगले. 42. देवांना आपण जेव्हा गंध लावतो तो गंध करंगळी शेजारील बोटाने लावायचा आहे आणि आपल्या पितरांना म्हणजेच पूर्वजांना अंगठ्या शेजारील बोटानेच गंध लावावा. स्वतःला मधल्या बोटाने गंध लावावा व इतरांना अंगठाने गंध लावावा. 43. नैवेद्याच्या पानात किंवा ताटात मीठ वाढू नये. त्याचप्रमाणे कांदा, लसूण, लिंबू देखील वाढू नये, कारण हे सर्व पदार्थ तामसी आहेत. तामसी पदार्थ देवांना चालत नाही. 44. मारुती हा ब्रह्मचारी आहे, त्यामुळे त्याची मूर्ती देवघरात ठेवायची नसते. त्यांची मूर्ती जर देवघरात ठेवली तर घरातील तिसऱ्या पिढीचा वंश खंडित होण्याची शक्यता असते, म्हणून मारुतीची मूर्ती देवघरात ठेवू नये. 45. कोणी भेट म्हणून दिलेली देव किंवा देवाचे फोटो, सापडलेले देव तसेच बुडीत घराण्यातून आलेले देव आपल्या देवघरात ठेवू नये, कारण आपण त्या देवाची जी काही सेवा किंवा पूजा करतो ती आपल्याला लागू पडत नाही. ती सर्व सेवा ज्याचे देव आहेत त्यांना लागू पडते. 46. अशा प्रकारे देवघरात पाळावयाचे महत्त्वाचे नियम आपल्या देवघराच्या बाबतीत पाळावयाचे आहेत. असे काही नियम पाळल्याने आपल्या देवघरात प्रसन्न वाटते आणि आपण आपल्या घरात देखील शांतता राहते. आपल्या घरातील लोक नेहमी आनंदी राहतात. घरात नेहमी देवांचा आशीर्वाद असतो. आपल्या घरात देवांचा वास असतो. देव आपल्या घरात वावरत असतात, त्यामुळे त्यांचे घर आपण नेहमी सुंदर व सुशोभित ठेवले पाहिजे. ही माहिती आपल्याला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा.
आणि माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत ऐकलात त्यामुळे आपल्या सर्वांचे मनापासून आभार.